नमस्कार मंडळी, मी ज्योती तुम्हा सर्वांचं स्वागत करते शुभज्योत रेसिपीमध्ये. आज मी तुम्हाला दाखवणार आहे हे चटपटीत चटकदार असं लोणचं. लोणचं करायचं कसं, त्याचा मसाला कसा करायचा आणि ते वर्ष ते 2 वर्ष कसं टिकवायचं, हे सगळं मी भरपूर टिप्स आणि ट्रिक्ससोबत या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे लोणचं कसं बनवायचं, त्याचा मसाला कसा बनवायचा. मसाला अतिशय स्पेशल आहे, त्यामुळे मसाला अजिबातही स्किप करू नका आणि त्याचबरोबर ते टिकवायचं कसं हेही मी तुम्हाला दाखवणार आहे. इथं मी 5 किलो कैऱ्याच्या छानपैकी फोडी करून घेतल्यात. आता कैरी घेताना गोलाकार आणि कडक बघून घ्यायची. लोणच्याची स्पेशल अशी कैरी असते, त्याच कैरीचं लोणचं बनवायचं. सगळ्यात आधी कैऱ्या घरी आणून स्वच्छ धुवून कोरड्या कापडाने पुसून घ्यायच्या, त्यानंतर त्या फोडून आणायच्या. आता तुम्ही बाहेरून फोडून आणू शकता अडकित्यावरती किंवा घरीही फोडू शकता. ह्या कैऱ्या मी बाहेरून फोडून आणल्यात. त्यानंतर फॅनखाली एक 10 ते 15 मिनटं याला सुकू द्यायचं. छान फॅनच्या हवेखाली सुकल्या की आपण याला हळद आणि मीठ लावायला घ्यायचं. आता इथे 5 किलो कैऱ्या मी सेपरेट अडीच अडीच किलो 2 भांड्यामध्ये करून घेतल्यात, म्हणजे त्या मिक्स करायला मला मदत होईल. आता एका भांड्यामध्ये पावशेर बारीक मीठ आणि दुसऱ्या भांड्यामध्ये मी पावशेर बारीक मीठ घालून घेतले. त्याचबरोबर 3 ते 4 चमचे हळद प्रत्येकी घातली आहे. आता हळद मीठ लावताना हळद आणि मिठाचं प्रमाण थोडंसं जास्तीचं लावायचे, जेणेकरून कैरीचा जो काही तुरटपणा असेल तो निघून जाईल आणि कैरी आपली छानपैकी लोणचं मुरण्यासाठी मदत होईल. आता हळद मीठ लावून याला रात्रभर आपण असंच ठेवून द्यायचे. बरं, कैऱ्या फॅनखाली ज्यावेळेला सुकवताय त्यावेळेला खूप वेळ न सुकवता फॅन अगदी 1 ते 2 वरती ठेवायचा आणि 10 ते 15 मिनटं फक्त फॅनखाली ठेवायच्या. जास्त वेळ जर कैऱ्या सुकल्या गेल्या तर त्या अगदी सुरकतल्या जातात आणि त्याची साईजही बिघडते. त्यामुळे फक्त 15 मिनटं मी ह्या कैऱ्या फॅनखाली ठेवून घेतल्या होत्या. चला आता हळद मीठ छानपैकी लावून झाले. आता या हळद मीठ लावलेल्या कैऱ्या मी रात्रभर अशा झाकून ठेवणार आहे. तुमच्याकडे जर एखाद्या मोठी टोपली वगैरे असेल तर तुम्ही त्यामध्ये ह्या हळद मीठ लावलेल्या कैऱ्या ठेवायच्या आणि ती टोपली एखाद्या घमेल्यावरती ठेवून द्या, म्हणजे रात्रभर त्या हळद मिठाचं पाणी त्या घमेल्यामध्ये उतरेल. जर अशी टोपली नसेल तर सरळ तुम्ही आहे त्या भांड्यामध्ये ठेवलं तरी चालेल. तुम्ही बघू शकता रात्रभरामध्ये हळद मिठाचं किती पाणी निघलं आहे ते. दोन्ही भांड्यांमध्ये छानपैकी हळद मीठ लावलेलं पाणी निघलं आहे. आता या हळद मिठाच्या फोडी आपण परत एकदा फॅनखाली एक 15 मिनिटासाठी सुकायला ठेवणार आहोत. म्हणजे जरी हळद मिठाच्या पाण्यामध्ये ह्या कैरीच्या फोडी ओल्या झाल्या असल्या तरी काहीही फरक पडत नाही. फॅनखाली छानपैकी याला हडकवून घ्यायच्या, सुकवून घ्यायच्या आणि मग आपण लोणचं करायला घ्यायचं आहे. हळद मीठ लावल्यामुळे कैरी आपली अगदी रसरशीत अशी होते आणि जो काही आपण मसाला बनवणार आहे, तेल घालणार आहे, ते सगळं यामध्ये मुरायला मदत होते. त्यामुळे हे हळद मीठ लावणं खूप महत्त्वाचं आहे. जवळजवळ तुम्ही बघू शकता 1 लिटरभर पाणी या हळद मिठाचं निघलंय. चला तर हे बाजूला ठेवून घेऊयात आणि आपण मसाला तयार करायला घेऊयात. आता हा मसाला अतिशय स्पेशल असा आहे. यासाठी इथे मी पावशेर जिरी, पावशेर बडीशेप आणि पावशेर मोहरीची डाळ घेतली आहे. पावशेर मोहरीच्या डाळीमधली मी साधारण एक अर्धी वाटी मोहरीची डाळ बाजूला काढली. मोहरीची डाळ आपल्याला फोडणीमध्ये वापरायची. त्याचबरोबर अर्धी वाटी मेथीदाणे घेतलेत. आता 5 किलो कैरीच्या फोडींसाठी हे प्रमाण अगदी परफेक्ट असं आहे.
जिरी, बडीशोप आणि मोहरीची डाळ हे तुम्ही पावशेर म्हणजे 250-250 ग्रॅममध्ये घ्या आणि मेथीदाणा आहे ते याच्या निम्म म्हणजे 125 ग्रॅम घेतलं तरीही चालेल. मेथीदाणा जर खूप जास्त झाला तर त्याचा फ्लेवर कडवट असा आपल्या लोणच्याला लागू शकतो, परंतु त्याचं प्रमाण परफेक्ट असेल तर त्यामुळे लोणच्याला आपल्या खूप छान अशी चव येणार आहे. चला आता मी मेथीदाणा घालताना साधारण 2 ते 3 चमचे मेथीदाणा मी बाजूला ठेवला आहे, कारण मला हा फोडणीमध्ये घालायचा आहे. आता हे सगळं मिश्रण या चारही गोष्टी अगदी मीडियम गॅसवरती आपल्याला छान खमंग अशा भाजून घ्यायच्यात. खूप जास्त याला कलर येऊन द्यायचा नाही आहे, परंतु खमंग अशा भाजल्या गेल्या पाहिजेत. छान घरामध्ये सुगंध सुटेपर्यंत याला भाजून घ्यायचं आहे. या चार गोष्टींमुळे आपल्या लोणच्याचा अतिशय चविष्ट असा मसाला तयार होतो. तुम्ही जर कधी या पद्धतीने लोणचं केलं नसेल तर नक्की करून बघा. आपण ज्या वेळेला विकतचा मसाला घालतो त्याला एवढी चव नसते जेवढी ह्या घरच्या मसाल्याला आहे. सगळे मसाले, सगळ्या गोष्टी अगदी फ्रेश अशा भाजून कुटून घातल्यामुळे अतिशय भन्नाट असा आपला लोणच्याचा खार तयार होतो. आपल्याला बऱ्याच वेळेला लोणच्याच्या फोडीपेक्षा खार खायला आवडतो. माझ्या घरात तर सगळ्यांना लोणच्याच्या फोडीपेक्षा खार खूप जास्त आवडतो, त्यामुळे खार लवकर संपतो आणि फोडी तशाच शिल्लक राहतात. अशा पद्धतीने जर तुम्ही लोणचं केलं तर तुमचा खार अगदी शेवटच्या फोडीपर्यंत भरपूर असं शिल्लक राहील आणि तो तुम्हाला प्रत्येक फोडीबरोबर छान खाताही येईल. यामुळे अगदी फ्लेवरफुल असं आपलं लोणचं तयार होतं. चला ह्या सगळ्या गोष्टी छान भाजून झाल्यात. आता हे सगळे मिश्रण आपण छान थंड करून घ्यायचे आणि त्यानंतर मिक्सरला आपण वाटून घ्यायचे. आता इथे मी मोठ्या भांड्यामध्ये हे सगळं मिश्रण साधारण 2 ते 3 वेळा वाटून घेणार आहे. 2 ते 3 भांडी यामध्ये होतील. आता मिक्सरला वाटत असताना खूप बारीक पेस्ट न करता थोडंसं रवाळ असं ठेवायचं. अगदी खूप पण मोठं नाही, पण अगदी मीडियम असं रवाळ आपण हे वाटून घ्यायचं आहे. अतिशय सुंदर असं हे वाटलं गेले, याचा वासही खूप छान असं सुटला आहे. चला आता सगळं मिश्रण मी या परातीमध्ये काढून घेतलं आहे. आता यामध्ये मी घालणार आहे विकतचा बेडेकर लोणचे मसाला. आता हा लोणचे मसाला मी 2 पॅकेट घालते. एक पॅकेट 200 ग्रॅमचा आहे. या लोणचे मसाल्यामुळे देखील आपल्या लोणच्याला चव छान येणार आहे, त्यामुळे मी ह्याचे 2 पॅकेट्स घालून घेते. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घातले तरीही चालतील, अगदी नाही घातले तरीही चालेल, कारण आपले बाकीचे मसाले एवढे छान आहेत की याची गरजही लागणार नाही. परंतु मी जास्त क्वांटिटीमध्ये बनवते त्यामुळे 2 पॅकेट तरी मी घालून घेते. त्याचबरोबर मी लाल तिखट घालते, साधारण 4 ते 5 चमचे मी लाल तिखट घातले. आता तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, कारण जो बेडेकर लोणचे मसाला आहे त्याच्यामध्ये देखील थोडासा स्पायसीनेस आहे आणि त्याचबरोबर आपण फोडणीमध्ये देखील परत लाल तिखट घालणार आहोत. चला आता हे सगळं मिक्स झालं की यामध्ये परत एक अर्धी वाटी मी मीठ घातले. आता हे मीठ देखील ह्या मसाल्यांमध्ये छान मिक्स करून घ्यायचे. आता हे सगळं मसाले एकजीव असे करून घेतले. आता आपल्याला कैरीच्या फोडींमध्ये घालायचे, पण त्या अगोदर आपण आपल्या फोडणीची तयारी करूयात, म्हणजे मसाले मिक्स करेपर्यंत तेल आपलं थंड व्हायला मदत होईल. आता इथे मी 5 किलो कैरीच्या फोडींसाठी साधारण 1 किलो तेल घेतले.
हे तेल अगदी कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. जोपर्यंत हे छान दूर निघेपर्यंत गरम होत नाही तोपर्यंत त्याच्यामध्ये कोणतीही फोडणीची गोष्ट घालायची नाही आहे. आता इथं तेल माझं छान गरम झाले. त्यावेळेला यामध्ये सगळ्यात आधी मी 3 चमचे आपले जे मेथीदाणे मी बाजूला ठेवले ते फोडणीसाठी ते घालायचे. तुम्ही बघू शकता मेथीदाणे घातल्याबरोबर ते फुलायला सुरुवात झाली आहे. त्याचबरोबर यामध्ये साधारण मी 5 ते 6 चमचे हिंग घालते आहे. हिंगाची मी पूर्ण छोटी डबी होती ती संपूर्ण घालून घेतली आहे. त्याचबरोबर यामध्ये जी अर्धी वाटी मोहरीची डाळ ठेवली होती तीही घालून घ्यायची आहे. आता या स्टेजला गॅस लगेच बंद करून घ्यायचा आहे, कारण तेल आपलं छानपैकी गरम झाले आणि जर जास्त वेळ गॅस चालू ठेवला तर ह्या फोडणीतल्या गोष्टी आपल्या करपायला सुरुवात होतील. गॅस बंद केल्यानंतर यामध्ये घालायचं आहे लसूण. आता 5 किलो कैरीच्या फोडींसाठी मी इथे साधारण 3 पावशेर लसूण घेतला आहे. लसूण छानपैकी सोलून तो ठेचून घ्यायचा आणि त्यानंतर यामध्ये फोडणीला घालायचा. लसूण घातल्यानंतर गॅस जरी बंद असला तरी तेलाचं टेम्परेचर एवढं छान आहे की आपलं लसूण छानपैकी यामध्ये ब्राऊन कलरवरती भाजला जाणार आहे आणि लसणाचा पूर्ण वास आपल्या या फोडणीला भेटणार आहे. आता हे छान मिक्स करून घेतले. लसूण आपला अगदी कलर चेंज करायला सुरुवात करतोय. त्याच वेळेला आपण यामध्ये घालायचे लाल तिखट. आता हे लाल तिखट मी साधारण अर्धी वाटी घातले. तेलाचं टेम्परेचर चांगलं कमी झालं की मग आपल्याला हे लाल तिखट घालायचं आहे, म्हणजे लाल तिखट आपलं तेलामध्ये करपतही नाही आणि खूप छान असा रंगही येतो. तुम्ही बघू शकताय लाल तिखट घातल्याबरोबर किती सुंदर असा रंग आपल्या ह्या तेलाला आला आहे. हे तुम्ही जर अगोदर घातलं, मसाल्यामध्ये मिक्स केलं असतं सगळंच, तर एवढा छान रंग येऊ शकला नसता. त्यामुळे आवर्जून मी तेलामध्ये घालून घेते. आता हे तेल आपण संपूर्णपणे थंड करून घेणार आहोत. कमीत कमी 1.5 ते 2 तास हे तेल छान थंड करून घ्या आणि त्यानंतरच तुम्ही आपल्या कैऱ्यांमध्ये हे घाला. चला, तेल छानपैकी थंड झाले. आता मी यामध्ये मसाले मिक्स करायला घेते. कैरीच्या फोडी देखील फॅनखाली छान मी सुकवून घेतल्यात. आता यामध्ये मसाले मिक्स करायला घ्यायचं. जो काही आपण छान मिक्स करून ठेवलेला मसाला होता तो दोन्हीमध्ये मी समप्रमाणामध्ये घालून घेते. कैरीच्या फोडी देखील ज्यावेळेला आपण पाण्यातनं काढल्या होत्या त्याच वेळेला फॅनखाली सुकायला ठेवल्या होत्या. अगदी 15 ते 20 मिनटं फक्त ह्यांना सुकवून घेतले, त्यामुळे त्यांचं स्ट्रक्चर अजिबातही बिघडलेलं नाही आहे. त्यामुळे सुकवताना देखील काळजी घ्या, खूप वेळ सुकवू नका, अगदी थोडा वेळ सुकवा. चला आता, आणि सुकवताना देखील कॉटनच्या कपड्यावर सुकवा, म्हणजे जे काही मॉइश्चर असेल ते कॉटनच्या कपड्यामध्ये ऑब्झर्व होईल. आता परत एकदा मसाले घातल्यानंतर यामध्ये मीठ घालून घ्यायचे. दोन्हीकडे मी पावशेर पावशेर मीठ मी परत घालून घेते. इथे मी बारीक मीठ वापरते, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही खडे मीठही वापरू शकता किंवा खडे मीठ तुम्ही मिक्सरला बारीक करून घातलं तरीही चालेल. खडे मीठ जर डायरेक्ट घातलं, अख्खंच घातलं तर त्याचे दाताखाली ते खडे लागतात लोणचं खाताना, त्यामुळे ते मिक्सरला बारीक करूनही घालू शकता. चला आता मसाले आणि मीठ छानपैकी लोणच्यामध्ये मिक्स करून घेऊयात. हा मसाला तुम्ही घरी एकदा नक्की ट्राय करा. जर छोटी क्वांटिटीमध्ये बनवत असाल तर सगळं प्रमाण अगदी थोडं थोडं घ्या आणि त्या प्रमाणानुसार बनवा. परंतु एकदा हा जर तुम्ही लोणचं मसाला करून बघितला तर तुम्ही विकतचं लोणचंही विसरून जाल, एवढा टेस्टी असं हे लोणचं मसाला तयार होतो आणि त्यामुळे हे लोणचं देखील अतिशय चविष्ट होतं.
चला आता फोडणीचं तेल आपलं पूर्णपणे थंड झाले. साधारण 2 तास मी याला पूर्ण थंड करून घेतले आणि त्यानंतर या लोणच्याच्या फोडींवरती हे घालून घेते. आता लोणच्याच्या फोडींवरती तेल घालत असताना ते कंटिन्यू मिक्स करत करत घालायचे, म्हणजे जे काही फोडणीमध्ये आपण मेथीदाणे, मोहरीची डाळ, लसूण घातले ते सगळीकडे अगदी एकसारखं असं पसरलं जाईल. चला छानपैकी असं तेल मी घालून घेतले. तेल घातल्यानंतर परत एकदा लोणचं छान हाताने मिक्स करून घ्यायचे. आता हे चमच्याने मिक्स होऊ शकत नाही, त्यामुळे हातानेच मिक्स करा. लाल तिखटामुळे थोडीशी हाताला आग होऊ शकते. हवा असेल तर तुम्ही हातामध्ये हँड ग्लोव्ज किंवा एखादी प्लास्टिकची पिशवी घालून मिक्स केलं तरीही चालेल, पण छानपैकी हाताने तुम्ही मिक्स करून घ्या, तरच ते तेल आणि मसाले छान कैऱ्यांच्या फोडींना एकजीव असं होणार आहेत आणि एकजीव असे लागणार आहेत. या फोडणीचं तेल मी थोडंसं 2 ते 3 पळ्या शिल्लक ठेवले, जे की आपल्याला लोणचं हे पूर्ण भरणीमध्ये भरल्यानंतर वरून घालण्यासाठी लागणार आहे. या पद्धतीने जर तुम्ही लोणचं केलं तर हे लोणचं तुमचं वर्ष ते 2 वर्ष आरामात असं टिकतं, अजिबातही बुरशी लागत नाही, खराब होत नाही, कसलाही वास येत नाही आणि अतिशय चविष्ट असं ते जेवढं जास्त दिवस राहील तेवढं ते छान मुरत जातं आणि अजून चविष्ट असं होत जातं. त्यामुळे यावर्षी लोणचे करताना ही रेसिपी नक्कीच फॉलो करा. चला आता छानपैकी मसाले तेल एकत्र करून घेतले. आता लोणचं आपलं भरणीमध्ये भरायला घेणार आहोत. आता भरणीमध्ये भरताना ज्या कोणत्याही भरणीमध्ये तुम्ही भरचाल ती भरणी आदल्या दिवशी धुवून छान त्याला आदल्या दिवशीचं ऊन द्या आणि दुसऱ्या दिवशी देखील लोणचं पूर्ण होईपर्यंत त्याला ऊन द्या. 2 दिवसाचं ऊन दिल्यानंतरच तुम्ही त्या भरणीमध्ये भरायला घ्या, म्हणजे हे साठवणुकीचं लोणचं अजिबातही खराब होत नाही. ह्या काही छोट्या छोट्या टिप्स आहेत, यामुळे लोणचं आपलं वर्षभर टिकायला मदत होते. भरणीमध्ये लोणचं भरत असताना सुरुवातीला फोडी, त्यानंतर थोडासा मसाला घालायचा, परत फोडी, परत थोडासा मसाला, असं करत करत आपल्याला भरणीमध्ये भरायचं आहे. आता सगळ्या शेवटी सगळ्या फोडी भरल्यानंतर वरून राहिलेला मसाला घालून घ्यायचा आणि त्यावर आपल्याला तेल घालायचे. चला सुरुवात सगळ्या शेवटी मी फोडी घालून घेते आणि त्यावरती थोडासा जो काही मसाला शिल्लक ठेवला होता तोही घालून घेते. आता पूर्ण भरणीच्या तोंडापर्यंत कैऱ्या न भरता, फोडी न भरता थोडीशी जागा शिल्लक ठेवायची आहे, कारण आपल्याला फोडींच्या वर कमीत कमी 2 ते 3 इंच तेलाचा थर ठेवायचा असतो. तो तेलाचा थर ठेवल्यामुळे लोणचं आपलं अजिबातही खराब होत नाही. आता जे फोडणीचं तेल ठेवलं होतं ते देखील मी यामध्ये 2 ते 2.5 पळ्या घालून घेतले. आता वरती तुम्ही बघू शकता मी भरपूर अशी स्पेस शिल्लक ठेवली आहे. आता ह्यामध्ये दुसऱ्या दिवशी तेल गरम करायचं, थंड करायचं आणि त्यानंतर घालायचं आहे. त्या तेलामध्ये कोणतीही फोडणी वगैरे द्यायची अजिबातही गरज नाही. साधं आपलं जे काही तुम्ही तेल वापरताय ते तेल गरम करा आणि त्यानंतर यावरती घाला. आता हे आपण लोणचं असंच हवेला थोडंसं सुकायला ठेवणार आहोत. लगे लगे झाकण लावून ठेवायचं नाही आहे, याला हवा पिऊ द्यायची आहे. थोडंसं एक रात्रभर तुम्ही एखाद्या कापडाने झाकून ठेवू शकता किंवा जरी झाकण लावणार असाल तरी ते अलगद वरचीवर असं झाकण लावून ठेवू शकता. यामुळे लोणच्याला छान हवा भेटते आणि दुसऱ्या दिवशी तेल घालून ठेवल्यामुळे ते अजिबातही खराब होत नाही. लोणच्याच्या वर कंपल्सरी 1 ते 2 इंच तेलाचा थर राहिलाच पाहिजे, एवढं तेल तुम्ही घालून घ्या. सुंदर असं हे चटपटीत चटकदार लोणचं आपलं तयार झाले. लोणच्याचा मसाला आणि लोणच्याची ही संपूर्ण रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आजचा जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लगेच एक लाईक करा आणि चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एकदा अशाच नवीन.